नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम लक्ष्मी नमः. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी केली जाणारी महालक्ष्मीची पूजा ही अत्यंत शुभ मानली जाते आणि म्हणूनच आपण ही महालक्ष्मीची पूजा कशी मांडायची याबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी स्नान करून पाच झाडांचे पाच डहाळे काढून ते भरल्या कळशीमध्ये ठेवावे. जिथे पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ करून रांगोळी घालून त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा व पाटावर साळी घालाव्या. त्या साळींवर अष्टदल काढून हळदी कुंकू लावून त्याच्यावर कळशी ठेवावी. कळशीमध्ये नाणे, सुपारी, मोती, दुर्वा, फूल इत्यादी घालावे. कळशीच्या बाजूलाच देवी लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र असल्यास श्रीयंत्र ठेवावे. जवळच समई लावावी. कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकूची बोटे ओढावीत. ओम लक्ष्मी नमः म्हणून पूजा करावी. तुपाचे निरांजन लावून धुपारती करावी. वाटीमध्ये दूध व नैवेद्य ठेवावा. काही फळे ठेवावी. गणपती म्हणून शेजारीच तांदळावरती सुपारी ठेवावी. पैसा, सुपारी, दक्षिणा असा विडा देवीसाठी ठेवावा आणि देवीला प्रार्थना करावी. आई लक्ष्मी, अशीच घरी येत जा. मुलाबाळांना सुखी ठेव. मला सौभाग्य दे. तुझी पूजा माझ्याकडून व्यवस्थित करवून घे. सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे. दूध दुभत्यांची लयलूट होऊ दे. माझा नमस्कार तुझ्यापर्यंत पोहोचू दे आणि तुझा आशीर्वाद मला मिळू दे. माझ्या घरातली भरलेली घागर घरातच राहू दे. तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे. माझे बोल तू ऐकावे आणि तुझे बोल मी मानावे हीच प्रार्थना. अशी देवीकडे मनोभावे पूजा क पूजा करावी. सायंकाळी गायीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवावा आणि पूर्णपणे व्रतस्थ राहावे. या व्रताच्या काळामध्ये कुणालाही उणे दुने बोलू नये. मन प्रसन्न ठेवावे आणि ओम लक्ष्मी नमः असा जप करीत राहावं. दुसऱ्या दिवशी सकाळी कळशीतील पाणी नदी किंवा विहिरीत सोडावे किंवा झाडांना घालावे.
पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावे आणि पूजेच्या ठिकाणी हळदी कुंकू. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या ब्रह्मांड नायक या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.